नागपंचमीचा सण शहर परिसरात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. ग्रामीण भागासह शहरातही मोठ्या उत्साहात नागपंचमी सण साजरा करण्यात येत असते. नाग आणि जिवतीच्या प्रतिमेचे लाह्या दुधाच्या नैवेद्याने सुवासिनी महिला मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात. नागपंचमी हा सण महिलांचा उत्साहाचा सण असतो. नागपंचमीला उंच झोका घेऊन मुली व गृहिणी सणाचा आनंद घेतात. याचीच गरज ओळखून शहरामध्ये अनेक ठिकाणी झोक्याची व्यवस्था करण्यात आली होती. उंच झोका बांधून महिला, माता, भगिनी पिंगा घेत सणाचा आनंद घेताना लुटले. या सणाचा आनंद घेताना पाहावयास मिळाले. नागपंचमी सणानिमित्त लाडक्या भावाच्या हिंदुत्ववादी परंपरा जपण्याचा एक छोटासा उपक्रम म्हणून नागपंचमीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी झोका बांधून माता बहिणींना मनसोक्त उंच झोक्याचा आनंद घेण्यासाठी अनेकांनी हा उपक्रम राबवल्याचं पाहावयास मिळालं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.